नमस्कार, मी कलाने पाटील, आयुर्वेदाचार्य, नांदेड. मी अ, आमच्या काकू आहेत हा. काकूला आपण नाव विचारूया. काकू, आपलं नाव काय?
लक्ष्मीबाई माने.
लक्ष्मीबाई माने यांना आपण आर्थोची किट चालू केली होती दहा दिवसापूर्वी. आर्थोचा रिझल्ट कसा आहे हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू. काकू, हे किती दिवस झाले आपल्याला चालू करून?
आपल्याला आता महिनाच होती मला. आता सोमवार उद्या आहे.
सोमवार उद्याला.
हो, महिनाच होती.
हम्म. महिन्याच्या जवळपास व्हायला लागलं.
हं.
काय काय आराम वाटायला?
काय नाही, टोंगळ्याच आराम आहे.
टोंग्याचा आराम आहे. झोप येत नव्हती?
हं, झोप येत नव्हती, झोप लागाली.
बर, आता हातापाय ताकद आल्यासारखी वाटायली?
वाटायली जरा.
जरा वाटायली.
हं.
डोकं बिकं जड पडायचं थांबलं?
हो.
बर, अजून काय वाटते औषध पिले तेव्हापासून?
पद्धतशीर लागायला.
पद्धतशीर वाटते.
हो.
मग आता हे कंटिन्यू घ्यायला पाहिजे की नाही?
हो.
घ्यायला पाहिजे.
हो, घ्या.
हो.